नमस्कार मंडळी, माझं नाव असा महेश बाने आणि मी तुमचं स्वागत करते कोकणी पॅटर्न या यूट्यूब चॅनलवरती. तर मागच्या व्हिडिओत तुमका माहितीच आहे अळंबी भेटलेली ती, तर त्याचीच आज रेसिपी करूच्या. चला तर जाऊया डायरेक्ट किचनमध्ये.
तेल गरम झालेला, आता त्याच्यात कांदा टाकूया. कांदा जरा लाल, त्याच्यात आला लसूण पेस्ट म्हणजे आला लसूण ही ठेचून घेतलेली आहे, ती चांगली परतू याच्यात. वास भारी येता आला लसूण टाकल्यावरती. आता ह्याच्यात मसाला टाकूया.
मालवण.
मी मसालो आमचो घरगुती मालवणी मसालो हा, तर 2 चमचे बारके मसालो टाकतोय आणि चांगलं ढवळून घेते तेलातच. मसाल्यात चांगलं तेल सुटतला. आता ह्याच्यात ही अळमी असत साफ केलेली आहे ती आता ह्याच्यात टाकायची, थोडी थोडी टाकून घेते. उरलेली पण टाकून घेते आणि चांगली मसाल्यात या परतून घेते.
हां.
आता ही चांगली ढवळून झालेली आहे, तर ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकते
कमी कमी.
आणि 2 कोकम टाकते. आणि ही ना परतत रवायची आहेत, हे का काय पाणी वगैरे ह्याच्यात घालूचं नाही, ही फक्त परतत रवायची, पाणी सुटत ते का आपोआप पाणी सुटत राहू त्याला आणि त्याच्यातच ती शिजतली.
हे बघा कसा पाणी सुटला, एकदम असे नरम नरम पडले. अशीच ती ढवळत राहायची हा, पाणी अजिबात वापरूचं नाही.
अशा प्रकारे आपली अळंबीची भाजी तयार झालेली असा. ही व्हिडिओ तुमका आवडली असात तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करूक विसरू नको. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.